नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने तीळपापडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि आपल्याला त्यामध्ये तीळ भाजून घ्यायचे आहेत. अर्धा कप तीळ घेतलेले आहेत. तीळ चांगले कमी फ्लेमवरती आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. आता आपले तीळ चांगले भाजले गेलेले, छान असे तडतडू लागले की गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे तीळ आपल्याला काढून गार होण्यासाठी बाजूला ठेवायचे. आता आपले तीळ गार होत आहेत तोपर्यंत आपल्याला या पॅनमध्ये साखर घ्यायची. आपण दोन पद्धतीने बनवतोय. पाव कप एवढी साखर घेतली आपण, तीळ अर्धा कप घेतलेत, त्यातले पाव कप आपण साखर वापरून तीळपापडी बनवतो आणि पाव कप तिळाची गूळ वापरून बनवणार आहोत. अगोदर साखरेची बनवूयात. तर पाव कपसाठी पाव कप जेवढे तीळ घेतले तेवढी साखर घ्यायची आपल्याला आणि गूळही तेवढाच घ्यायचा आहे. आता पॅन गरमच आहे, त्यामध्ये आपण ही साखर घालूयात. साखर त्यामध्ये घालताना अशी पसरवून घालायची, यामध्ये पाणी किंवा तूप काहीच घालायचं नाही आपल्याला. फ्लेम कमी ठेवायची गॅसची आणि याला आपल्याला असंच मेल्ट होऊ द्यायचं आहे, याला हलवायचं नाही. आता तोपर्यंत आपण जे तीळ गार होण्या गार होण्यासाठी ठेवलेले होते ते सुद्धा गार झालेले आहेत. त्यातले आपल्याला अर्धे अर्धे करायचे. पाव कप तीळ आपण यासाठी वापरतोय. सोबतच आपल्याला पोळपाटाला किंवा ज्याच्यावरती तुम्ही तीळपापडी लाटून घेणार असाल त्याला तूप लावून घ्यायचे. आता बघू शकता ही साखर हळूहळू मेल्ट व्हायला लागली. याला अजिबात हलवायचं नाही किंवा यामध्ये पाणीसुद्धा घालायचं नाही. फक्त आपल्याला जी गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची. आता ही साखर बघू शकता छान कॅरमलाइज्ड व्हायला लागलेली आहे आणि ही सगळी जी प्रोसेस आहे फक्त आपल्याला कमी फ्लेमवरच करायची. सगळी साखर ही पूर्ण आपल्याला मेल्ट होऊ द्यायची. याला रंग पाहू शकता खूप छान आलेला आहे आणि आता बऱ्यापैकी साखरसुद्धा यातली मेल्ट झाली आहे. आता साखर अशी छान मेल्ट झाल्यानंतर हे तीळ आपल्याला यामध्ये मिक्स करायचे. यामध्ये मी थोडे पिस्त्याचे काप टाकते आणि हे मिक्स करून घेते. गॅस बंदच आहे आता, फक्त हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि याला पटकन आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता हे मी मिश्रण पोळपाटावरती घेते, व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता आपण असं पोळपाटावरती घेऊयात आणि याला लाटून घेऊयात. अर्धच मिश्रण घेतलं इथे, अगदी थोडंसं गार होऊ द्यायचं आणि लगेच आपल्याला याला लाटून घ्यायचं. खूप गरम असताना जर तुम्ही याला लाटायला गेलात तर सगळं मिश्रण या लाटण्याला लागू शकतो. पण ही सगळी जी प्रोसेस आहे आपल्याला फास्ट करायची, हे पण मिश्रण गरमच राहायला हवं. त्यामुळे जेव्हा आपण गूळ पापडी बनवतो तर एकदाच खूप जास्त प्रमाणामध्ये न बनवता असं थोडं थोडं मिश्रण बनवायचं आणि मग त्याची गूळपापडी बनवायची. तुम्हाला किती पातळ हवी आहे त्यानुसार याला लाटून घ्यायचं. आता ही लाटून झाली आहे आणि याला आपण काढून घेऊयात. बघू बघू शकता पटकन निघते, अगदी थोडंसं याला गार होऊ दिलं की छान निघते. आणि अशाच पद्धतीने आपण दुसरीसुद्धा हे जे मिश्रण राहिले त्याचीही गुळपापडी तयार करून घेऊयात. आता हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याची तीळपापडी तयार करून घ्यायची. याला तूप लावून घेतलेलं आहे, मिश्रण काढून घ्यायचे. आता याला आपण लाटून घेऊयात. जेव्हा आपण तीळपापडी बनवतो तर मिश्रण एकदाच खूप जास्त बनवायचं नाही, थोडं थोडं मिश्रण बनवायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. आता इथे मी आपण जे मिश्रण बनवलं त्याच्या दोन तीळपापडी बनवलेल्या आहेत. तुम्हाला जर मोठी बनवायची असेल तर याची एकच बनवू शकता. तर बघू शकता हे छान लाटून झाले. याला थोडंसं गार होऊ द्यायचं आणि काढून घ्यायचं. हे पटकन निघतं. बघू शकता एकदम मस्त झालेली आहे आणि गार झाल्यावर पूर्णपणे खूप छान होते, एकदम कडक होते. बघू शकता दोन्ही पण मस्त झालेले आहेत. आता यानंतर आपण गूळ वापरून तीळपापडी कशी बनवायची ते पाहूयात. आता इथे मी पुन्हा तोच पॅन घेतलेला आहे, त्याच पॅनमध्ये बनवतोय. आता यामध्ये आपल्याला पाव कप एवढा असा चिरून घेतलेला गूळ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अगदी दोन चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी जास्तही नको आहे, गूळ पटकन मेल्ट होण्यासाठी आणि तो जळू नये म्हणून पाणी घातलेलं आहे. मग अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे यामध्ये. गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवायची आणि कमी फ्लेमवरतीच आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. आता तीळ पापडी जेव्हा आपण गुळ साखरेची बनवतो तर ती खूप छान क्रिस्पी होते, पण बऱ्याचदा गुळाची बनवतो तर त्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होतं किंवा त्याचा जो पाक आहे तो व्यवस्थित होत नाही. तर आज आपण परफेक्ट ते कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आता याला फक्त आपल्याला कमी फ्लेमवरतीच मेल्ट करून घ्यायचे, कारण मोठी फ्लेम केली तर गूळ पटकन जळण्याची शक्यता असते. आता गूळ बघू शकता हळूहळू मेल्ट व्हायला लागलाय. गूळ मेल्ट होतोय व्यवस्थित, त्याचा पाक होतोय. तोपर्यंत आपण इथे बटर पेपर घेतलेला आहे, मी त्याला तूप लावून घेऊयात. आता जेव्हा आपण साखरेची तीळपापडी बनवतो तर ती पोळपाटावरूनही सहज निघते, पण बऱ्याचदा काय होतं गुळाची तीळपापडी बनवली तर ती कधी कधी निघत नाही, व्यवस्थित होत नाही. त्यामुळे इथे मी बटर पेपर घेतलाय, त्याला तूप लावून घेतलंय. तूप लावलं म्हणजे आपली जी तीळपापडी आहे ती पटकन निघते, सहजरित्या व्यवस्थित निघते.
दोन घ्यायचेत आपल्याला. आता दोन्हीही जे बटर पेपर आहेत त्याला तूप लावून घेतले आणि इथे बघू शकता आता गूळ त्याला असा फेस यायला लागलेला, असे बबल्स यायला लागलेले आहेत. आता याला आपल्याला व्यवस्थितच शिजवून घ्यायचं, याला थोडंसं घट्ट करायचं आहे. फक्त गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. जेव्हा आपण यासाठी गूळ घेतो तर तो शक्यतो व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे सगळा गूळ एका वेळी मेल्ट होतो. नाही तर बऱ्याचदा असं होतं काही गूळ मेल्ट होतो आणि काही मोठे खडे तसेच राहतात, तर तसं होऊ नये म्हणून शक्यतो बारीक चिरून घ्यायचा गूळ आपल्याला. आता बघू शकता याला आपण चेक करूयात. असे बबल्स यायला लागले, भरपूर यायला लागले किंवा हे थोडंसं घट्ट वाटायला लागलं गूळ. याला आपण पाण्यामध्ये असे दोन तीन ड्रॉप घ्यायचे. एक मिनिटासाठी एक मिनिटासाठी इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि इथे गूळ आपला कमी प्रमाणात आहे, कढईसुद्धा भरपूर गरम आहे. याचे एक दोन ड्रॉप असे पाण्यामध्ये टाकायचे आणि ह्याला चेक करायचे. याची व्यवस्थित कडक गोळी होऊ द्यायची आपल्याला. ही कडक झालेली नाहीये, आणखी मऊ आहे. याला थोडंसं आणखी आपण शिजवून घेऊयात. गॅसची फ्लेम सुरू केलेली आहे आणि पुन्हा अजून आपण याला मिनिटभर कमी फ्लेमवरतीच होऊ देऊयात. इथे बघू शकता आपण जी साखरेची तीळपापडी बनवलेली मस्त एकदम कडक झालेली आहे छान. आता पुन्हा एकदा हे मी चेक करते. पुन्हा एका मिनिटासाठी गॅसची फ्लेम बंद केली आहे. याची चांगली गोळी तयार झाली, पण तरी ती तेवढी कडक झालेली नाहीये, सॉफ्ट आहे. बघू शकता ही अशी खेचली जाते, एकदम तुटायला हवी. आणखी एक मिनिट आपण गॅस सुरू करूया. पुन्हा हे मी एक मिनिट आणखी शिजवून घेतलंय. आता इथे आपलं मिश्रण किंवा हा जो गूळ आहे घेतलेला कमी प्रमाणामध्ये असल्यामुळे त्याला आपल्याला सारखं सारखं चेक करावं लागते. जास्त प्रमाण जर असेल तर एवढं फास्ट होत नाही. पुन्हा याचे थोडे एक दोन ड्रॉप या पाण्यामध्ये घेऊया. याला थोडंसं गार होऊ द्यायचे आणि मग घ्यायचे. बघू शकता आता हे या पद्धतीचं झालंय. आणखी थोडंसं याला होऊ देते मी. या स्टेजला जर तुम्ही यामध्ये तीळ मिक्स केले तर तीळ पापडी कडक होणार नाही, एकदम क्रिस्पी होणार नाही. गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे आणि हे बघू शकता आता एकदम कडक झालेले, पटकन तुटते. हे असं याची गोळी तयार झाली एकदम कडक, म्हणजे हे व्यवस्थित झालेलं आहे. असं खाली टाकलं तरी तुमच्या लक्षात येईल असा काचेसारखा याचा आवाज येतोय. आता हे व्यवस्थित तयार झाले. आता हे जे तीळ आहेत ते आपण यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. सोबतच थोडे पिस्त्याचे काप आहेत ते घालते आणि याला मिक्स करून घेते. आता याला पटकन मिक्स करायचे आपल्याला आणि पटकन आपल्याला हे मिश्रण काढून याला लाटून घ्यायचं. हे जर गार झालं तर पुन्हा लाटलं जात नाही, त्यामुळे गरम असतानाच पटकन लाटायचे.
त्याचा बटर पेपर काढून टाकते आणि याला असंच लाटून घेते. पाक जर व्यवस्थित झाला नाही तर ही तीळपापडी व्यवस्थित होत नाही, कडक होतच नाही ती, मिश्रण तसंच चिकट राहतं. आता आपला जो पाक आहे व्यवस्थित झालेला आहे, त्यामुळे हे मस्त झालेलं आहे आणि कडक देखील झालेलं आहे. आता तुम्हाला किती पातळ हवी आहे तेवढे याला पातळ लाटून घ्यायचं. आता बघू शकता हे व्यवस्थित लाटलं गेलेलं आहे. एक दोन मिनटंच ठेवायचं याला असंच आणि नंतर काढून घ्यायचं आहे. आता हे गार झाले आपण काढून घेऊया. बघू शकता गार झाले की एकदम सहज व्यवस्थित निघते आणि खूप छान झालेली आहे. तर इथे बघू शकता दोनही प्रकारची तीळपापडी आपली तेवढी छान झाली आहे. साखरेची सुद्धा मस्त दिसते, खायलाही छान झाली आणि गुळाची सुद्धा खूप छान झालेली आहे. जेव्हा आपण ही गुळाची तीळपापडी स्टोअर करतो तर त्याला असं बटर पेपरमध्ये रॅप करायचं आणि मग ठेवायची. गुळाच्या तीळपापडीला जर तुम्ही तसंच ठेवलं तर बऱ्याचदा त्याला थोडंसं चिकटपणा येतो, त्यामुळे त्याला बटर पेपरमध्ये रॅप करायचं किंवा एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचं. तीळपापडी तुम्ही साखरेची तीळपापडी तुम्ही तशीच ठेवली तरी त्याला काहीच होत नाही, छान राहते. तर नक्की करून पहा. दोन्हीपैकी तुम्हाला कुठली तीळपापडी जास्त आवडली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.